एंट्री मारो ना. चालू हो गया लाइव, करो ना बात. हाजी साहब, थोड़ा दरवाजा बंद करो क्या? एंट्री मारो ना.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. स्वागत आहे मित्रांनो आपलं आपल्या लाईव्हमध्ये. आणि आज लाईव्हमध्ये जी चर्चा होणार आहे तुमच्याबरोबर ती अतिशय महत्त्वाची आणि तुमच्यासाठी खूप फायद्याची असणार आहे. त्यासाठी तुम्ही ह्या लाईव्हमध्ये जोडून राहा आणि संपूर्ण माहिती हे नीट लक्ष देऊन ऐका आणि त्याचा विचार करा की खरंच तुम्हाला पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या जवळ स्वतःचा एक bungalow, row house, independence house खरंच तुम्हाला खरेदी करायचा आहे का नाही, का हप्त्यावर घ्यायचा आहे, का लोन करायचे आहे, कुठे लोन होणार, कुठे तुम्हाला हप्त्यावर भेटणार, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आज आपण आपल्या लाईव्हमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, लाईव्हमध्ये तुम्ही जे ऐकता, जे तुम्ही आम्ही तुम्हाला सांगतो आणि तुम्ही ती जी तुमची रिक्वायरमेंट असती ती कन्फर्म करण्यासाठी आम्ही जो कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही तुमची रिक्वायरमेंट, तुम्हाला काय हवं, फ्लॅट हवा, प्लॉट हवा, इंडिपेंडन्स घर हवं किंवा एखादा ओपन बंगलो प्लॉट्स हवा, तर त्यासाठी तुम्हाला कुठल्या गोष्टींची आवश्यकता पडणार आहे, कुठल्या गोष्टींची तुम्हाला गरज आहे आणि लवकर करण्याची गरज आहे. कारण की जसा जसा वेळ हा पुढं निघत चाललेला आहे तसा तसा जागेचे, घराचे, प्लॉटचे हे रेट जे आहे ते तसे तसे वाढू लागलेले आहेत. आज 2 वर्षाआधी आपण बजेट 20 लाख रुपयामध्ये आपलं एक घर बनावं असं आपण बजेट ठेवलेलं होतं. पण जसं आपण विचार करत राहिलो, आपल्याला 20 लाखामध्ये घर भेटलं नाही, जागा भेटली नाही, तर त्यासाठी आपण विचारच करत राहिलो, बघत राहिलो, शोधत राहिलो. भरपूर जागी असे प्रश्न आले की आपल्याला जागाही आवडली, घरही आवडलं, तरी पण त्याचे कागदपत्र जे आहे ते आपल्याला करून भेटत नाहीये, रजिस्टर होत नाहीये, सातबारा येत नाहीये, पॉवर ऑफ अटर्नीनेच आपल्याला खरेदी करायचं आहे. तर भरपूर लोक ते ऐकून की आपला सातबारा बनत नाही, आपल्या नावावर घर होत नाही, तर हे विचार करून त्यांनी तो विचार सोडून दिला. आणि ज्यांना कागदपत्रांची माहिती आहे की रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नीने पण आपण घर, जागा, प्रॉपर्टी खरेदी करू शकतो, हे ज्या लोकांना माहीत आहे त्या लोकांनी त्यांनी ते जे प्रॉपर्टीज आहेत, फ्लॅट असू दे, प्लॉट असू दे, घर असू दे, ते त्यांनी खरेदी केलेलं आहे.
आणि ते रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नी करून त्यांनी त्या घराचा ताबा आणि तिथे राहायला सुद्धा गेलेले आहेत आणि कॉर्पोरेशनमध्ये ते टॅक्स पण भरत आहेत. तर आपल्याबरोबर कासिम भाई पण आलेले आहेत लाईव्हमध्ये आणि ते पण आपल्याशी थोडी चर्चा करणार आहेत. काही प्रश्न त्यांचे पण आहेत आणि तुमचे पण आहेत. तुमचेच प्रश्न घेऊन कासिम भाई हे आपल्याशी आज चर्चा करणार आहेत. आणि लाईव्हमध्ये तुम्ही कमेंटमध्ये तुमचे प्रश्न कमेंट करू शकता. आम्ही तुम्हाला लाईव्हमध्ये तुम्हाला तुमची उत्तरही तुम्हाला भेटणार आहे आणि तुम्ही कॉलही करू शकता.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. खूप उशीर झालं मी आलं. शाहिदभाईला म्हटलंच होतं मी की तुम्ही जरा सांभाळा. बरेचसे लोकांचे प्रश्न चालू होते, भरपूर कमेंट येऊ राहिलेले की हल्ली शाहिद भाऊ तुमचा माझा आणि जे काय नंबर आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समधून गायब झाले. पण मी त्या लोकांना सांगतो, त्या लोकांना म्हणजे जे नुसते टायटल बघतात ना त्या लोकांना सांगू इच्छितो आम्ही की जे नुसते टायटल बघणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ते गायब झालेले नंबर. तुम्ही आमचा व्हिडिओ पहा नीट, तुम्हाला नंबर सापडणार आहे ऑफिसचे आणि तेच नंबरवरती तुम्ही फोन करून इन्क्वायरी करू शकता. कारण की येणाऱ्या काळामध्ये आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर ठेवणार नाही. हे प्रॉब्लेम जे आहे तुम्ही शाहिद भाऊला विचारा की काय प्रॉब्लेम होतो शाहिद भाऊ नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवलं तर.
ॲक्च्युली प्रॉब्लेम तर खूप होतो,
नाही नाही, बोला बोला तुम्ही, ती सेटिंग करायची आहे.
काय हरकत नाही.
बोला तुम्ही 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 हां
जो प्रॉब्लेम आहे आता भरपूर लोक हे म्हणजे फक्त विचार करतात आणि त्यांनी आपल्या विचार करून ठेवलेला आहे की आपल्याला पुण्यामध्ये घर खरेदी करायचं आहे. सध्या ते भाड्याने राहत आहेत, पण व्हिडिओ बघितल्यानंतर ते कॉल करतात आणि म्हणतात आम्हाला कात्रजमध्ये हवं, आम्हाला चिंचवडमध्ये हवं, आम्हाला हिंजवडीमध्ये हवं.
हां बिलकुल.
या अशा परिसरामध्ये त्यांची रिक्वायरमेंट असते. आम्ही हे सांगतो की आम्ही जे तुम्हाला दाखवतो, ज्या गोष्टींची माहिती देतो, 100% ते खरे असणार आहे आणि ते घर जे आम्ही सांगतो तुम्हाला ते तुमच्यासाठी असणार आहे. पण तुम्ही म्हणाल की आम्हाला चिंचवडमध्ये हवं, कात्रजमध्ये हवं आणि इकडे हवं, तर आमच्याकडे ते नाहीये, ते आम्ही तुम्हाला कसं देणार?
आता बघा शाहिद भाऊला जे सांगायचं ना ते थोडंसं वेगळं सांगितलं, पण मी तुम्हाला सांगतो की आमचा व्हिडिओ असतो प्लॉटचा. लोक विचारतात रो हाऊस कुठे आहे 5 लाखाचा, बरोबर ना? 5 लाखाचा रो हाऊस कुठे आहे, असे बरेचसे कॉल आम्हाला आलेले. आणि एखादा व्हिडिओ असतो 20,000 रुपये टायटलचा की 20,000 रुपये गुंठ्यामध्ये हे लोक देतात.
अहो पण 20,000 काय आहे?
आता
व्हिडिओ संपूर्ण बघत नाही की 20,000 हे नक्की काय आहे, प्लॉटची किंमत आहे, बुकिंग अमाऊंट आहे किंवा तुमचं रजिस्ट्रेशनची फीज आहे का?
हा बिलकुल.
तुम्ही
किंवा ऐका ना साहेब भाऊ, किंवा काहीतरी दिसलं असेल माणसाला बोर्ड वगैरे कुठंतरी 50,000, 20,000, 10,000 रुपये गुंठ्याचे. आता माणसाने बनवलं, टायटल टाकलं, तर लोक त्या टायटलला बघूनच फोन करतात की 20,000 रुपये गुंठ्याची जागा दाखवा आम्हाला. अहो साहेब, तिकडं विक्रीसाठी लिहिलं का? तिकडं काय लिहिलेलं आहे? 20,000 रुपये गुंठ्यानी हे लोक विकतात आणि तेच डोक्यातून काढण्यासाठी व्हिडिओ बनवला होता आम्ही. बरेचसे असे टायटलमुळं काय होऊ राहिलं की जे मालकाचे पण नंबर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले ना, मालकाचे पण नंबर दिले ना, त्या मालकाला पण ते 20,000चे किंवा जे व्हायरल व्हिडिओ आहे त्याचे कॉल येतात, प्रश्न विचारतात.
प्रश्न विचारतात. त्यामुळे भरपूर मालक लोकांनी असं आम्हाला एक सजेस्ट केलं की सर आमचा नंबर टाकू नका, कारण की जे आम्हाला विकायचं आहे त्याच्याबद्दल एकही कॉल येत नाही. जे आम्हाला विकायचं नाही, जे आमच्याकडे नाही त्याबद्दल आम्हाला प्रश्न विचारल्यानंतर आम्ही एकतर बिझी असतो, कामामध्ये असतो, कुठल्या मीटिंगमध्ये असतो, तर हे सारखे सारखे फोन वाजत राहतात. आणि कासिमभाईचे व्हिडिओ हे फक्त पुण्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर आणि भारताच्या बाहेरून सुद्धा कॉल येतात. तर जे आपले जे सेल करणारे जे मालक लोक आहेत ते म्हणतात सर आम्ही एवढ्या लोकांना उत्तरं देऊ शकत नाही, त्यामुळे आमचा नंबर हा ठेवू नका. ज्या लोकांना आमचं घर बघायचं आहे, आमची रिक्वायरमेंट आवडलेला आहे, त्या लोकांचेच नंबर आम्हाला सेंड करा, आम्ही त्यांना कॉल करून त्यांना आम्ही संपूर्ण माहिती देऊ,
बिलकुल मंडळी, ह्याच्यावरतीच औषध म्हणून काढलेले आहे आम्ही. आता नंबर वगैरे कोणाचे येणार नाही. तुम्हाला एक काम करायला लागणार. बघा, तुम्ही जे मेसेज करतात ना, त्याच मेसेजच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला विचारू शकता की नंबर कुठं आहे, आम्ही व्हिडिओ बघितलेला आहे, किंवा तुमचा नंबर आम्हाला सेंड करा कमेंट बॉक्समध्ये.
किंवा मालकांचा नंबर पाठवा.
हा नाही ना, मालकांचा नंबर आम्ही तुम्हाला पाठवणार तुमच्या मेसेज, किंवा मालक स्वतः तुम्हाला कॉल करणार आहे. बघा, हे काय माहिती का, हे प्रॉब्लेम खूप मोठं होऊ राहिलं, कारण की हजारो लाखो एक एक व्हिडिओला व्ह्यूज जाऊ राहिलेले. जे काम व्हायचं ते कामच व्हायला तयार नाही. ते उगीच ते काय, हा ते उगीच काय माहिती का, नुसते कॉल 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 आहे, बास बास, लोकांची बास विचारपूसच आहे, बाकीचं काहीच नाही त्याच्यामध्ये खरं.
प्रॉपर्टी विकायची राहिली बाजूला, लोक आपलंच बोलत बसतात. काय बोलतात की मला इथं पाहिजे, त्याला तिथं पाहिजे, मला या रेटनेच पाहिजे, हा ह्याचा सातबारा कसं काय, ह्याची पावर ऑफ अटर्नी कसं काय होणार, असे प्रश्नांचे उत्तर. आता बघा, आत्ता एक जस्ट अपलोड केलेला आहे, एक तास झाला असेल एक व्हिडिओ अपलोड केलेला, तो व्हिडिओ पण तुम्ही पहा, कुठल्या रो हाऊसचा आहे, row house आहे का फ्लॅट आहे का घर आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. बरेचसे असे लोक पण आहे इथं की जे नुसते बास स्वतःबद्दल विचार करतात, कवा घर वगैरे नाही दिसलं, कवा आम्ही ऑफिसमध्ये बसलेलं आहे, तर ते लोक व्हिडिओ पाहणार नाही. अक्षरशः तुम्ही जाऊन व्हिडिओ गॅलरीमध्ये पहा की ज्या व्हिडिओचे व्ह्यूजची संख्या कमी आहे ते व्हिडिओ ऑफिसमधले आहे, पण खरी इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला पाहायला भेटणार आहे, ऐकायला भेटणार आहे. 2-2 3-3 प्रॉपर्ट्याबद्दल आम्ही सांगितलेलं आहे, प्लस व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. मंडळी तुम्ही बघा, तुम्ही एक विचार करू शकता तुम्ही की माणूस एवढं जीव तोडून सांगतो तर तो काय सांगतो, काय बोलतो, कुठल्या प्रॉपर्टी बद्दल बोलतो. पण काही लोक असे आहेत की नुसतं टायटलच बघतात. साहेब मेसेज आलेला वाचून बघा काय बोलतात.
घर कुठे विक्रीसाठी आहे? रामसाहेब विचारताय की घर कुठे विक्रीसाठी आहे?
बघा साहेब, हे व्हिडिओला सोडून टाका, तुम्ही दुसरे व्हिडिओ जाऊ नका गॅलरीमध्ये प्लीज, कृपया बघा. चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल किंवा लाईक, थोडं लाईकचं बटन पण दाबवत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि नोटिफिकेशन ऑन करा. इथं जे माहिती आपण देतो ना तुम्हाला, खरंच रिअल इस्टेट बद्दलच व्हिडिओ असतात, रिअल इस्टेट बद्दलच माहिती असती आणि रिअल इस्टेटचा विषय माणसाच्या आयुष्यामधला खूप मोठा विषय आहे. एखादं घर खरेदी करायचं, एखादी जागा खरेदी करायची, त्याला तज्ज्ञ लोक लागतात. आता तुम्ही आम्हाला तज्ज्ञ समजतात नाही समजतात माहीत नाही, पण आयुष्याचे 35 वर्ष या रिअल इस्टेटच्या ह्याच्या कार्यामध्ये लावलेले आणि एक एक गोष्ट, एक एक महत्वाची माहिती तुमच्यासाठी देत राहतो. ज्यांना पण row house बघायचं असेल किंवा घर बघायचं असेल तर लोहगावचा आहे किंवा धानोरीमधला पण व्हिडिओ बनवलेला आहे, किंवा तुम्ही सणसवाडीचा पण बघू शकता किंवा पुणे एअरपोर्ट रोडचा पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता.
आता बरेचसे लोक मला असं वाटतं की नुसते बघणारच, टायटलच बघणार आणि नंबरला म्हणणार की नंबर देत नाही, तर तसं करू नका. तुम्ही व्हिडिओ बघत जावा आणि व्हिडिओमध्ये जी काय माहिती असली, तुमचे जे काय प्रश्न असले तर त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हाला ते घर पण बघायला यायचं असेल किंवा जागा बघायला यायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही बोलू शकता की आम्हाला अपॉइंटमेंट पाहिजे, नंबर पाठवा, तर आम्ही तुम्हाला नंबर पाठवणार. जे काय ओनर असणार, मालक असणार. शाहिदभाऊकडे 2-3 इन्फॉर्मेशन आहे, तर शाहिदभाऊ तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन शेअर करा की कुठली प्रॉपर्टी आहे आपल्याकडं, कुठली जागा शिल्लक आहे, रिसेलमध्ये काय आहे.
पहिलं तर उत्तर मी राम सरांचं देणार की राम सरांनी आमचा लाईव्ह व्हिडिओ बघत आहेत आणि आम्हाला कमेंट केलेला आहे, तर हक्क हा त्यांचाच म्हणतो की पहिलं त्यांचं उत्तर भेटावं की घर विक्रीसाठी कुठे आहे. आता पुण्यामध्ये आपल्याकडं 1-2 लोकेशनला घर, बिल्डिंग, प्लॉट हे विक्रीसाठी आलेले आहेत पुण्याच्या हद्दीमध्ये. आता जे पण घर स्वस्तामध्ये सर्वात जे आहे ते लोहगावसारख्या वाघोली रोड, लोहगाव परिसरामध्ये 500 स्क्वेअर फूटमध्ये बांधलेलं हे तुमच्यासाठी एक 1 BHK फक्त 22 लाखामध्ये तुमच्यासाठी विक्रीसाठी आलेलं आहे. आणि त्याला 2-3 लोक व्हिजिट करून गेलेले आहेत. कुणी 18 लाखाची ऑफर दिलेली आहे, कुणी 19 लाखाची ऑफर दिलेली आहे, पण अजून त्याचा व्यवहार झालेला नाही आहे. तर राम सर, तुम्ही ते घर 500 स्क्वेअर फूटचं लोहगावमध्ये तुम्ही बघू शकता, घेऊ शकता आणि आम्हाला व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला त्या 500 स्क्वेअर फूटच्या घराचे डिटेल्स आम्ही व्हॉट्सअपला शेअर करू. आता दुसरी प्रॉपर्टी जी आहे ती खांदवेनगर, पुणे नगर रोड, खांदवेनगरमध्ये एक 1500 स्क्वेअर फूटमध्ये बांधलेली एक 3 मजलीची बिल्डिंग, ज्यामध्ये 12 हॉल किचन आणि एक 2 BHK बनवलेला आहे, ते विक्रीसाठी आलेलं आहे. सोबत आपल्याकडं सणसवाडीमध्ये एक बिल्डिंग विक्रीसाठी आलेली आहे. विश्रांतवाडीमध्ये टिंगरेनगरमध्ये एक 2 गुंठ्याचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. परत लोहगाव, पुणे शांतीनगर जे एअरपोर्ट रोड म्हणजे दिघी आळंदी रोड जो आहे त्या रोडवरती शांतीनगरमध्ये एक 5 गुंठ्याचा प्लॉट हा विक्रीसाठी आलेला आहे. असे भरपूर जागेचे आपल्याकडे विक्रीसाठी आले. आता एक वाघोली केसनंदमध्ये एक गुंठ्यामध्ये बनवलेला एक 2 BHK विक्रीसाठी आहे. परत जी बिल्डिंग आपल्याकडे विक्रीसाठी आलेली होती 3 1 BHKची, 800 स्क्वेअर फूटमध्ये बनवलेली, ती सेल झालेली आहे, त्याचा व्यवहार झालेला आहे. तर ते जे व्हिडिओ लोकांनी बघितला असेल किंवा ज्या लोकांना ते घर बघायचं असेल तर ते विषय सोडून द्यावा, कारण की त्याचा व्यवहार झालेला आहे, ते आता सोल्ड आउट झालेलं आहे. तर एवढ्या प्रॉपर्ट्या ज्या आहेत ते Pune Property Viewsच्या चॅनलवरती आपण अपलोड केलेल्या आहेत. असं नाही आहे की कुठली प्रॉपर्टी आली आहे आणि आम्ही ती आमच्याकडे ठेवलेली आहे, असं नाही. सर, ज्या प्रॉपर्टी आहेत ते Pune Property Views आपल्या चॅनलवरती यूट्यूबच्या आपण अपलोड केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघू शकता. आणि जर काही समजलं नाही तुम्हाला, काही लक्षामध्ये नाही आलं, कन्फ्युजन झालं, तर त्यासाठी आम्ही कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही त्या कॉन्टॅक्टवर कॉल करून माहिती घेऊ शकता. किंवा तुम्हाला ओपन बंगलो प्लॉट खरेदी करायचा आहे तर ओपन बंगलो प्लॉट आपल्याकडे पुणे नगर रोड शिक्रापूर आणि पुणे सोलापूर रोड यवत केडगाव ह्या परिसरामध्ये तुम्हाला सुलभ हप्त्याने कमी डाऊन पेमेंट करून सुलभ हप्त्याने 0% व्याजदराने तुम्ही खरेदी करू शकणार आहे. त्याचा 7/12 संमतीपत्र, खरेदी खत हे सर्व डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला क्लिअर कट भेटणार आहे.
बिलकुल मंडळी, काय माहिती का, मला एवढंच बोलायचंय की तुम्ही आहे ना व्हिडिओ आजपासूनच बघा, लक्ष द्या. आजपासूनच तुम्ही टायटल वगैरे सोडायचं, व्हिडिओ जाऊन बघायचं. ओके, व्हिडिओ जाऊन तुम्ही बघायचं आणि व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला सगळी हकीकत त्या प्रॉपर्टीची कळणार आहे. आता कसं मालक लोकांचे एवढे कॉल आहे की आमचं घर विकायचं आहे, तो म्हणतो माझं घर विकायचं आहे, ती ताई म्हणते की माझं घर विकायचं आहे. कन्फ्युजन काय होऊ राहिलं होतं की त्या लोकांचं किंवा आमचाच पण नंबर टाकलं तर लोक जुन्या प्रॉपर्टीबद्दल चर्चा करायचे, लोक जे आहे वेगळी चर्चा करायची की तो घर कुठल्या लोकेशनला आहे, असं होऊ राहिलं होतं. म्हणूनच सगळे नंबर आम्ही कॅन्सल केले. ना व्हिडिओमध्ये दिसणार आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसणार आहे तुम्हाला नंबर. तुम्हाला नंबर जे आहे तुम्हाला टाईप करूनच घ्यायला लागणार आहे. तुम्ही मागून घ्या आमच्याकडून की ह्या मालकाचा नंबर किंवा तुमच्या ऑफिसचा नंबर, ते पण देऊ. आणि ज्यांना पण घर जागा विकायची असेल तर ते लोक मला थेट संपर्क करू शकतात. माझा व्हॉट्सअपचा नंबर देतो, कॉल करू नका. पुण्यामध्ये असू द्या घर विकायला किंवा जागा किंवा फ्लॅट असला किंवा शेती विकायची असेल तर माझा नंबर आहे 9028750499, व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला प्रॉपर्टीची मार्केटिंगसाठी मला तुम्ही कॉल करू, कॉल नाही मेसेज करा. ओके. आणि अजून एक बोलायचं राहिलं की बघा आपल्याकडं रिसेल प्लॉट आलेले, resale plot. आणि पुण्यापासून 28 किलोमीटर एवढं अंतर आहे त्या प्लॉटचं. 4 लाखामध्ये आरामशीर तुम्हाला भेटून जाणार आहे. पण ऑफिसचं जे काही चार्जेस असणार आहेत 4 लाखाच्या वरचे ते तुम्हाला द्यायला लागणार आहे. आणि ह्याचं खरेदी खत वगैरे नाही होणार आहे, हे रिसेलमध्ये असणाऱ्या पॉवर ऑफ अटर्नीवर त्याचा सौदा होणार आहे. आणि 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. आणि त्यानंतर तिथंच तुम्हाला कॉर्नर आहे, वेगवेगळे जे प्लॉटचे जे लोकेशन आहे ते तुम्हाला भेटणार आहे. मंडळी, हे जे चॅनल जे बनवलेलं आहे ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणूनच आमच्या सर्वांचे प्रयत्न चालू असतात. आम्ही इथं नुसते ऑफिसमध्ये बसलेलो नसतो, इथं तुम्ही बघू शकता कामं चालू असतात भरपूर. हे स्क्रीन बघा तुम्ही, कम्प्युटरची स्क्रीन तुम्ही बघू शकता, लॅपटॉपची काय चालू आहे त्याच्यामध्ये सगळं काही तुमच्यासाठी आम्ही इथं कार्यरत आहे. नुसतं ऑफिसमध्ये बसून गप्पा थट्टा आम्ही करत नाही, जे काय असतो ते सगळं तुम्हाला दाखवतो आम्ही. कम्प्युटर स्क्रीनवरती बघा, इकडं ऑफिसचे एक एक कामं चालू आहे. कोणाचं सातबारा आलं का नाही, कोणाचं काय आलं का नाही, एक एक गोष्टी आम्ही तुम्हाला सांगत असतो. आणि ही सगळी टीम जी आहे ITची टीमच बोलू शकतात, कारण की गव्हर्नमेंटचे एवढे रूल्स निघतात तर ते रूल्स कोणीतरी बोलायला पाहिजे, कोणीतरी सांगायला पाहिजे. तर हा चॅनल त्यासाठीच महत्वाचा तुमच्यासाठी ठरणार आहे. बिलकुल व्हिडिओ शॉर्टकटमध्ये नका बघा, बघत चाला, संपूर्ण व्हिडिओ बघत चाला, त्या घराबद्दल त्या प्रॉपर्टीबद्दल माहिती घ्या, तुम्हाला कळणारच. का ते प्लॉट पण आलं ना, त्या प्लॉटबद्दल पण आम्ही सांगणारच तुम्हाला. पण नंबर ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सापडणार ना व्हिडिओमध्ये सापडणार. शाहिद भाई, कसं वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे.
आपण जशी सवय लावली तसंच होणार आहे. आपण नंबर दिलं तर लोक वेगळंच प्रश्न विचारणार आहे. तर ताई दादा, तुम्हाला खरंच त्या व्हिडिओमध्ये जी प्रॉपर्टी पाहिजे तर तुम्ही आम्हाला सांगा आम्ही की नंबर या प्रॉपर्टी कुठं आहे आणि ही प्रॉपर्टी बघायची, किंवा तुमचा नंबर सेंड करा किंवा आम्ही आमचा नंबर तुम्हाला पाठवणार. तुम्ही आम्हाला कॉल करा, मेसेज करा. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune property views चॅनलवरती. मी कासिम शेख, हे शाहिद पटेल, जिथं बसलेले हेच Pune Property Viewsचं ऑफिस. आणि अजून एक सांगतो, अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईबचा बटन नाही दाबला तर ही खूप मोठी आपण चूक करणार आहे, कारण की इथं मालकांच्या प्रॉपर्ट्या अपलोड होत राहणार आहे. नोटिफिकेशन पण दाबायची गरज पडणार आहे. ओके, आत्ता तरी दाबून द्या सबस्क्राईबचा बटन आणि लाईक पण करा. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.